नमस्कार, Muramba या माझ्या चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी गरमागरम सूप करते. सूपचे दोन प्रकार करणार आहे आज मी. दोन्ही प्रकार अतिशय चविष्ट, रुचकर आणि पौष्टिक आहेत. झटपट होणारे आहे, कमी इन्ग्रेडियंट्समध्ये होणारे आहे. त्यामुळे कोणते दोन प्रकार करणार आहे ते बघूया. हे सूपचे जे प्रकार आहेत ते खूप थंडी पडते तेव्हा तुम्हाला उपयोगी येऊ शकतात, किंवा खूप पाऊस पडत असतो बाहेर तेव्हाही गरमागरम सूप प्यायला खूप मजा येते. आणि या सूपमध्ये आपण आपल्या घरी काही काही म्हणजे लहान मुलं म्हणा किंवा घरातली माणसं भाज्या पाहायला फार कटकट करतात, कंटाळा करतात. अशा वेळेला घरी सीझनल ज्या भाज्या मिळतात त्याच्यापासून घरी घरगुती झटपट होणारी सूप फार उपयोगी पडतात. तर त्याच्यापैकी दोन सूप करते मी. एक करते क्रीमी मशरूम सूप आणि दुसरं करते Pumpkin Soup किंवा भोपळ्याचं सूप, लाल भोपळ्याचं सूप. चला तर मग बघूया कसे करायचे ते सूप प्रकार. पहिला मी दाखवते क्रीमी मशरूम सूप. आता त्याच्यासाठी काय काय लागणार आहे ते प्रथम बघूया. त्याला लागणार आहे मशरूम्स. 100 ग्राम मशरूम घेतले तिथे मी. त्या बटन मशरूम्स मिळतात ना ते बाजारात, ते घेतले. आता हे मशरूमच्या बाबतीत काय आहे की मशरूम प्रथम साफ करावे लागतात, फार खराब असतात, त्याला माती खूप लागलेली असते. त्यामुळे एक एक मशरूम असा तुम्ही म्हणजे वाहत्या पाण्यामध्ये एक एक स्वच्छ हाताने धुवून असं सगळं साफ करून घ्यायचा, मग त्याच्या काळं निघून जातं. आणि जर ते तुम्हाला नको असेल, पाण्यात बुडवून मात्र नका ठेवू, कारण हे पाणी सोक करून घेतात, त्यामुळे पाणी पाणी आतमध्ये जाऊ शकतं. त्यामुळे तसं नका करू. एक एक मशरूम धुवून घ्या, नाहीतर मग त्याला कणिक सोलून घ्यायची आणि मग पाण्याने धुवून जरासं वाळवायचं. अशा तऱ्हेने मशरूम वापरू शकतात. नंतर आपल्याला लागणार आहे 6 काजू घेतले, 6 भिजवलेले सालं काढलेले बदाम घेतलेत. नंतर लागणार आहे आपल्याला एक मध्यम आकाराचा कांदा घेतला आहे कापून, मोठा म्हणजे तुकडे करून. पाव इंच आलं किसून घेतले. कोथिंबीर लागणार आहे, अर्धा बाउल मी दूध घेतलं आहे. मिरपूड लागणार आहे, आतमध्ये थोडी घालीन, गार्निशिंगला लागणार आहे आणि मुख्य आपल्याला लागणार आहे बटर. आता हे सगळे प्रकार आपल्याला लागणार आहे. आता हे मी धुवून ठेवलेले आहेत मशरूम, ते आता मी बारीक ह्याच्यात काय आहे, ही जी आहे हे वरचं कापून घ्यायचं, म्हणजे हा काळा भाग निघून जाईल आणि मग बारीक बारीक तुकडे करून ते वापरायचे. ते मी आता सगळं करून घेते. तर दुसरा आपण प्रकार करतोय, ते दुसरं सूप करतोय, ते म्हणजे Pumpkin Soup किंवा लाल भोपळ्याचं सूप. तर त्याला काय लागणार आहे, इथे मी लाल भोपळा घेतला आहे, सालं काढून घेतली आहेत, मध्यम तुकडे केले, 100 ग्रॅम भोपळा आहे. कमी सूप होईल, एखाद दोन बाउल होईल, फार होणार नाही आहे. आणखी मिरपूड घेतली आहे, अर्धा म्हणजे मध्यम आकाराचा एक टमॅटो कापून घेतला आहे, छोटा कांदा कापून घेतला आहे, 3 लसणीच्या पाकळ्या घेतल्या आहेत. फार कमी इन्ग्रेडियंट्स आहेत पण सुंदर पौष्टिक अशी सूप बनणार आहे. तर आता आपण प्रथम पहिल्या सूपकडे वळूया. हे बघा, कढई घेतली तर बटर घालते थोडं, 1 टेबलस्पून बटर घेतलं मी.
त्याच्यात थोडंसं तेल घालते, म्हणजे ते बटर विरघळणार नाही, हे होणार नाही, जळणार नाही. विरघळलं आता. आता त्याच्यामध्ये आल्याचा किस घालते, पाव इंच आलं किसून घेतलं ते घालते आणि कांदा घालते. ते थोडंसं चांगलं लाल होईस्तोवर परतून घ्यायचं आहे. हे बघा, कांदा आणि आलं चांगलं व्यवस्थित परतून घेतलं आहे तांबूस होईस्तोवर. आता हे जे मशरूमचे तुकडे असे करून घेतलेत मी, ते आता टाकते त्याच्यामध्ये. ते थोडंसं परतून घेते. आता त्याच्यामध्ये आपल्याला काजू आणि बदाम हे दोन्ही टाकून घ्यायचे, तेही थोडेसे परतून घ्यायचे. आता याच्यात मीठ टाकायचं आहे, चवीप्रमाणे मीठ टाकून परतून घ्यायचं परत. आणि मिरपूडसुद्धा टाकून घ्यायची थोडी, वरतून टाकायला हवी तर, याच्यात काही दुसरं तिखट नाही आहे त्यामुळे मिरपूड टाकून घ्यायची. आणि आता ह्याच्यात अर्ध बाउल मी दूध टाकते, ते टाकून घेऊन हलवून झाकण ठेवून मऊ ब्रोकोली शिजेस्तवर आपल्याला झाकण ठेवून ते वाफवून घ्यायचं आहे. चालेल. हां, हे बघा शिजलं आहे सगळं, हे मशरूम शिजले, सगळं शिजलं आहे. आता हे बंद करते गॅस. थंड झालं की मिक्सरमधनं त्याची प्युरी करून घेते. हे बघा मस्त पेस्ट झाली आहे मिक्सरमध्ये, काही काढून घेतली मी कढईमध्ये. आणि त्यात अर्धा एक बाऊल आपल्याला जेवढं पातळ हवं त्याप्रमाणे पाणी टाकायचं आणि मग त्याला उकळी आणायची. हे बघा सूपला चांगली उकळी आली आहे आणि दाट पण झालं आहे. बघा अशी कन्सिस्टन्सी पाहिजे, मला अशी आवडते म्हणून. आता तुम्हाला पातळ हवं तर अजून थोडं घट्ट होईल थंड झाल्यावर, पातळ हवं तर अजून पाणी टाकू शकता. ह्याच्यामध्ये मी जे दूध टाकलं त्याच्याऐवजी तुम्ही क्रीम टाकू शकता, त्यामुळे आणखीन क्रीमी टेक्स्चर येईल, जास्त टेस्टी होईल. पण इथे मी दूध टाकलं आहे. दुसरं म्हणजे गॅस बंद केल्यावरती जर तुम्हाला आवडत असेल तर अर्ध लिंबू पिळून हे करू शकता तुम्ही. आणि तिसरं म्हणजे ह्याच्यामध्ये मी कॉर्नफ्लॉवर वगैरे टाकलेला नाही आहे, ह्याच्यामध्ये बदाम आणि काजू टाकले त्यामुळे त्याला मस्त टेक्स्चर आलं आहे, क्रीमी लागतं आहे. त्यामुळे आता मी बंद करते हे आणि सूप बाउलमध्ये काढून घेते आणि मग आपण दुसरा सूप काय करणार आहे ते नंतर बघूया.
हे बघा, तेल घेतलं आहे पॅनमध्ये, कढईमध्ये, ते थोडं तापलं आहे. आता लसूण आणि कांदा दोन्ही एकदम मी परतून घेते लाल होईस्तवर, आणि मग त्याच्यामध्ये भोपळा पण परतून त्याच्यामध्ये मग टमॅटो परतून घेईन आणि मग भोपळा परतून घेईन. मग काय करायचं आहे बघूया. हे बघा, कांदा लसूण चांगला परतला गेला आहे लाल. आता टमॅटो घालून परतते. हे बघा, टमॅटो परतून झाले. आता भोपळा कापलेला आहे धुतलेला, तो परतून घेऊन मिऱ्याची पूड घालते आणि मीठ घालते. मग पाणी घालून झाकण घालून शिजवायचं 10 मिनटं. चांगलं मऊ शिजलं पाहिजे. मग काय करायचं बघूया. हां, हे बघा, चांगलं शिजलं आहे आता भोपळा आणि सगळं छान शिजलं आहे. आता हे वरचं वरचं काढून घेऊन मिक्सरमधनं त्याची प्युरी करून घेते. ते जरासं थंड व्हायला पाहिजे. थंड झाल्यावर मिक्सरमधनं प्युरी करून घेते आणि मग कसं करायचं ते आपण नंतर बघूया. हे बघा, हे प्युरी छान झाले, अगदी गुळगुळीत छान, कलर पण मस्त आला आहे. आता एक अर्धा बाउल मी पाणी घालते. आपल्याला जसं पातळ हवं त्याप्रमाणे पाणी घालायचं, मीठ घालायचं आहे. आणि मग आपण उकळी आली, आता काय झाकण वगैरे ठेवायचं नाही, उकळी आली की मी ते सूप बाउलमध्ये काढून घेते. हे बघा, सूप छान उकळलं आहे. असे इतपत दाट पाहिजे. तुम्हाला हवं तर आणखीन दाट ठेवू शकता, कमी पाणी घालायचं, आणि जर पातळ हवं असेल तर आणखीन पाणी घालायचं. ह्याच्यामध्ये मी मिरपूड घातले. तुम्ही शिजताना एखाद मिरची हवी असेल, तिखट हवं असेल तर एखाद मिरची तुम्ही टाकू शकता. आता हे सूप मी सूप बाउलमध्ये काढणार, त्याच्यावरती क्रीम टाकणार, नाहीतर बटर हवं तर बटर टाकू शकतो, आणि मिरपूड टाकून मी सर्व करणार. हे बघा, भोपळ्याचं सूप आणि क्रीमी मशरूम सूप दोन्ही सूप तयार आहे. गरम गरम छान दिसत आहे. आता ह्याच्यामध्ये थोडंसं बटर टाकूया, क्रीम पण टाकू शकता तुम्ही, आणि ह्याच्यातही थोडंसं बटर टाकूया, थोडीशी मिरपूड टाकूया, थोडीशी कोथिंबीर टाकूया.
हे बघा, दोन्ही सूप कशी एकदम छान दिसत. भोपळ्याच्या सूपचा कलर तर काय मस्त आला आहे बघा, हाही क्रीमी दिसतं एकदम. ह्याच्यात कॉर्नफ्लॉवर वगैरे नाही घातलेलं, पण इतर पदार्थ दूध आणि क्रीम वगैरे टाकलं आहे, त्यामुळे एकदम मस्त दिसत आहे सूप. दोन्ही सूप कशी केली तुम्ही बघितलंच असेल, त्याची रेसिपी तुम्ही नीट शेवटपर्यंत व्हिडिओ बघितलाच असेल. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा सगळ्यांमध्ये आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा आणि माझे असेच व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. धन्यवाद.